मागच्या भागामध्ये आपण ओ चे शब्द पाहिले होते. आणि न, ख, थ, भ आणि औ हे अक्षरगट पाहिले होते. तर आजच्या भागामध्ये आपल्याला हे अक्षरगटांपासून तयार झालेले आणि त्याच्यामध्ये औस्वर मिळून नवीन शब्द आपल्याला शिकायचे याच अक्षरगटांचे. आणि मग पुढच्या भागामध्ये राहिलेले सगळेच अक्षरगट आपल्याला घ्यायचे. तर कसे सांगायचे काय तुम्हाला शब्द? हेच अक्षर धरून, न शिकवलेले अक्षर घ्यायचे नाही. आता न शिकवलेले कोणकोणते त्याच्यामध्ये? ट एक राहिलाय, ठ राहिलाय, ढ राहिलाय, क्ष राहिलाय, ज्ञ राहिलाय आणि षटकोनाचा एक राहिलेला आहे.
आणि राहिले मॅडम.
आणि क्षत्रियाचा क्ष, ज्ञानेश्वराचा. हे राहिलेले अक्षरगट आहेत ते सोडून याच्यापासून तुम्हाला अवयुक्त शब्द सांगायचे आहेत. तर बघा, गोंधळ करायचं नाही. येत असेल तर सांगा, नाहीतर मग मी लिहिते.
मॅडम, मी सांगू?
हा, सांग.
औतो.
हा बघा, हा काय रे? औ काय आहे? त्या दिवशी तुम्हाला स्ट्रोक शिकवले.
औ.
अ काढाय, आ काढायचा, पुन्हा काय करायचं? डोक्यावर रेष ओढायची. आणि हा औ, औ त
मॅडम.
औ
औ.
अवजार. हा, ज झालाय ना आपला? ज झालाय का? औजार.
मॅडम, गौरी.
हा बघा, पुन्हा कौ.
औतन. गौरी.
हा थांबा, एक आपण एक काय करू, सुरुवातीच्या अक्षरांपासून बघू तयार होतात का शब्द. कौलारू, कौलारू. आता मऊ सांगा बघू का? मौन, मौन, बरोबर आहे का? हा, मौलिक.
मॅडम, औतन.
औतन असते ते, औतन नसते.
गणपती.
हा, गणपती कसा रे? कोण सांगायले? गणपती असतो तो साधं आहे ना, गणपती. हा, आता घ पासून तयार होतो का बघा गहू? हा,
मॅडम,
नाही होत. हा, ल पासूनचा लौकिक, लौकिक. बघा, शेवटी जर शेवटी एक प्रत्यय आला तर पहिली वेलांटी द्यायची. सांगितलं की नाही पाठीमाग अनन्या? एक प्रत्यय आल्यावर वेलांटी म्हणजे एक.
हा मॅडम, माहिती मॅडम मला.
हा, एक प्रत्यय आला की पहिली वेलांटी द्यायची. हा, लौकिक. पुन्हा सांगा र, रौ न क, रौ न क. हा, आणखी सांगा ब पासूनचा ब होतो का बघा?
मॅडम.
हा,
मॅडम, औजार.
अवजार लिहिलं. पुढचे पुढचे सांगायचे फास्ट. हा, सांगा अनन्या. हा, नौका.
मॅडम, पासून सांगू?
हा.
शैन. मॅडम, शैन.
हा, कशाचा?
मॅडम मॅडम शैन शैन
हो. नाही, आपली शौ चालू आहे ना, हे शौच चालू आहे आपण, शै नाही चालू आपला.
तौर तौर
काना आणि दोन मात्रे.
तौर तिथं
हा हा नाही, इथं बघा. हा सर सांगा परत होतंय का?
14.
14 14 सौदागर. मल्हारी बोलायचं नाही. 14 सौदागर.
पैसा पैसा.
हा पैसा कसा होतो आराध्या आपला?
मॅडम मॅडम पौड पौड
थांबा, ए लांब बसेल तुम्ही तिघ. हा पौ पौळ.
पौड तौर तौर
हा तौर तौ र.
14.
हा 14.
मॅडम चौघडा चौघडा चौघडा
हा हा चौघडा.
14वा 14वा.
हो चौघडा.
चौधरी चौधरी.
ओ मल्हारी शब्द सांगायचे, बोलायचे नाही.
मॅडम गौळवाडा गौळवाडा
थांबा थांबा, ए थांबा, काय म्हणाला? थांबा रे, आपला काय चालू आहे?
गौळवाडा.
थांबा, एक काना आणि दोन मात्रे चालू आहेत आपले.
मॅडम गौळवाडा गौळवाडा पैरस.
आपला अवसर चालू आहे. तुम्ही काही जण दोन मात्रेचे शब्द सांगायला.
गौरी
चौघडा, चौघडा झालं का? हा नंतर काय? ळ पासून शब्द तयार होत नाही कुठलाच.
गौ.
ह हौद.
मॅडम गौरी लिहा की गौरी गौरी. मॅडम गौरी होते.
हा गौरी झाला का आपलं? झाला वाटतं की नाही?
नाही.
हा पुढे येते गप. हा ह हौद
हौदा
झालं. हौसी हौ हा हौ शी हौशी.
हौसा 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 दैनिक हौसा.
हा झ पासून होतो का?
मॅडम चौक मॅडम चौक
नाही, झ पासून होत नाही. परत द पासून तर सांगायचा.
दैनिक दौरा रा
दौरा दौ रा. परत हा ड पासून सांगा डौलदार.
दौदा दौलदार
मल्हारी लक्ष आहे का तुझं? डौलदार.
वैरल
हा हा व पासून सांगा.
वैरल वैरल.
वैरण कसं होते? वही होते ना ते. वऊ आपल्याला वऊ पाहिजे. वऊ. हा मग आठवलं नाही की पुढचा घ्यायचा पटकन. हा गौरी गौरगाव गौरी गौरगाव गौरी.
गौरी गौरा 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 गौरा.
हा गौरगाव गौर.
मॅडम गौळवाडा गौळवाडा.
हा गौरवाडा.
हा गौळवाडा आहे तिथं.
गौरी हार मॅडम, गौरी हार.
हा, परत सांगा. ध, धौ पासून होतो का?
गौरी हार.
ध पासूनचा बघा. धौती, धौ. हा, पुढचा सांगा रे. य पासून, य पासून होतो का?
यवतमाळ.
यवतमाळ होतो तो, यवतमाळ नाही, यवतमाळ. हा, फौज, फौजदार,
नाही नाही. जऊस.
हा, फौजदार, चौसा.
जऊस. जऊस.
हा हा, ज तर सांगा.
जऊस.
नाही, जवळ असत ते.
जवस.
हा,
मॅडम शैनक.
शौनक, शौ पाहिलं का आपण? तुम्ही चुकायला लागला ह्यावेळेस, कसं काय? शौनक. हा, पुन्हा ख पासून होतो का? नाही होत.
औषध.
हा, शौनिक, शौनिक होते, शौनिक नाव आहे शौनिक. हा, थ पासूनचा नाही, भ पासूनचा. हा हा, भवरा असतो तो, भवरा, भवरा नाही, भवरा.
भौरा. मॅडम भंडारा. भंडारा.
भंडारा.
मॅडम एकच मिनिट थांबा.
हा,
आम्ही हुडकत.
हुडकून सांगायला का? हा, सांग.
मॅडम भौमा.
हा,
भौमा. भौमा.
भौम,
भौरा.
भौमितिक होतो बघा, भौमितिक, भौमितिक, भौमितिक.
मी भौरा. आता कसं मॅडम?
हा, भवरा असतो रे, भवरा, भौ नसतो तो, भवरा.
भौरा.
हा, आणखी बघा आठवले कुठले तर सांगा.
हो मॅडम, औषध.
हा,
औषध.
औ क्ष नाही झाला आपला.
औषध.
हा, क्षत्रियाचा क्ष नाही झालेला.
मॅडम औषध.
औषध षटकोनाचा क्ष नाही झालेला.
मॅडम मौज.
हा, मौज.
चौथा. मॅडम चौथा.
हा,
चौथा चौथा.
चौथरा.
चौथरी.
हा, चौधरी.
चौथरी. मॅडम चौक.
हो हो, चौक.
चौक. चौफेरी.
हा, चौफेरी.
चौगुणा.
हा, गोंधळ नका करू.
चौफेरी.
चौफेरी. हा, संपला, जागा नाही फळवला ना.
हाव.
तर समोर बघा, हे औचे शब्द आहेत. तर आज बरेच विद्यार्थी चुकायला लागले सांगायला. तुम्ही कधी दोन मात्र्याचे सांगायला, फक्त दोन मात्रे वेगळे असतात. दोन मात्रे म्हणजे कोणता स्वर असतो तो? आई स्वर असतो.
कोणता स्वर आहे तो?
आई.
आई. आपण कोणता स्वर पाहिलं रे? काना आणि दोन मात्रे. त्या दिवशी पाहिला होता काना आणि एक मात्रा ओ. आणि औ म्हणजे काना आणि दोन मात्रे. समजलं का? तर सगळ्यांनी पाठीमागं माझ्या म्हणायच्या. क, म, ल, घ, र, इकडे पाहायचं, ब, न, स, प, ट, च, ळ, फ, झ, द, ड, व, ग, ध, य, फ, ज, श, न, फ, ठ, भ, औ, औत, औजार, कौलारू, मौन, मौलिक, लौकिक, रौनक, नौका, सौदा, सौदागर, पौळ, पौळ, तौर, चौदा, चौघडा, हौद, हौशी, दौरा, डौलदार, गौरी, गौरगाव, गौर, गौरवाडा, धौती, फौज, फौजदार, शौनक, शौनित, भौमितिक, मौज, चौथरा, चौधरी, चौक, चौफेरी. बघा, हे शब्द वाचायला गफलत करायची नाही.
मॅडम, चौथरा राहिला तुमचा.
चौथरा मगाशी वाचला होता, लक्षात आलं?
चौथरा.
शब्द वाचायला गफलत करायची नाही, न चुकायचं नाही. आई आणि औ मधला फरक लक्षात ठेवायचा. आई म्हणजे दोन मात्रे आणि औ म्हणजे काना आणि दोन मात्रे. तर सगळ्यांनी हे घरी लिहायला तीन तीन वेळेस लिहून घ्यायचं चांगल्या अक्षरामध्ये.